सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कांदा प्रश्नी येवला तहसील व प्रांत कार्यालय या ठिकाणी छावा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून जन आक्रोश मोर्चा काढण्यासाठी प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. एकतीस जानेवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास कांदा निर्यातीमुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड घसरण झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडल्यानं छावा क्रांतीवीर संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. कांद्यावरील निर्यात बंदी हटवावी, गेल्या वर्षी कांद्याला दिलेल्या तीनशे पन्नास रुपयांची अनुदानित उर्वरित रक्कम त्वरित द्यावी, कांदा निर्यात बंदी दरम्यान विक्री होणाऱ्या कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, तसेच कांदा, कापूस, सोयाबीन, मका यांना रास्त बाजारभाव द्यावा या मागणीसाठी आठ फेब्रुवारी रोजी शेतकरी बचाव जन आक्रोश मोर्चा थेट येवला तहसील व प्रांत कार्यालयावर काढत राज्य व केंद्र सरकारचे लक्ष वेधणार असल्याचं यामध्ये म्हटलं. येवला तहसीलदार पोलिसांना निवेदन देत यावेळी छावा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आला.
ज्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपलं पीक आता चांगल्या भावाने जाणार आहे, जसं की कांदा, सोयाबीन, कापूस, यावेळेस चांगला भाव जर येणार असेल तर त्यावेळेस रातोरात शेतक केंद्र सरकार हे शेतकऱ्यांना नाराज करतं. ते म्हणजे असं की पाच हजार रुपये कांद्याचा भाव असताना एका रात्रीत दोन हजार केला. तीन हजाराची भरपाई केंद्र सरकारने राज्य सरकारने केलीच पाहिजे. प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनीच ह्या गोष्टीचा नाराजी का स- सहन केली पाहिजे? आज आम्ही येवल्यामध्ये तहसील कार्यालयामध्ये ते निवेदन देण्यासाठी आलोय. जर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही इथे आंदोलन करणार आणि ते करणारच. मग याची जिम्मेदारी काही तोडफोड जर झाली तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारची.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आज येवला तहसील कार्यालयावरती आम्ही कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून कांद्याचे भाव वारंवार कमी होत आहे, याकडं केंद्र सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही आणि Maharashtra शासनाकडं आमचे मागच्या वर्षाचे अनुदान साडेतीनशे रुपये हे बाकी आहे, तीन टप्प्यात अनुदान दिलं आहे. त्याकरताने आमचं ती एक मागणी आहे की ते अनुदान आमचं साडेतीनशे रुपयाचं अनुदान आता हे चौथ्या टप्प्यातलं पूर्ण एकखटी भेटलं पाहिजे. आणि तिसरी मागणी अशी आहे आमची, जे केंद्र सरकारने सात डिसेंबरला कांदा निर्यात बंदी रातोरात केल्यामुळं त्यावेळेस आमचे कांद्याचे भाव पाच हजार रुपये होते आणि रात्रीतून आमचे कांद्याचे भाव दोन हजारावर आले. तीन हजार रुपयाचं नुकसान हे आमच्या शेतकऱ्यांचं झालं. त्यामुळं आमची तिसरी प्रामुख्याने मागणी ती तीन हजार रुपये अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला प्रति तीन हजार रुपये क्विंटलने ते बँक खात्यावरती वर्ग झालं पाहिजे, ही आमची चौथी मागणी, तिसरी मागणी. आणि चौथी मागणी आमची अशी आहे, सोयाबीन, कापूस आणि मका यावरील जो भाव आहे, म मकाला सोयाबीनला दहा हजार रुपये भाव, कापसाला पंधरा हजार रुपये भाव हा भेटला पाहिजे, ही आमची चौथी मागणी आहे. त्याकरताने आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. जर आम्हाला आठ तारखेपर्यंत याच्यावर कुठलाही निर्णय लावला नाही तर आम्ही आठ फेब्रुवारीला इथं येवला तहसीलवरती भव्य आक्रोश मोर्चा काढणार आहोत.
मात्र पुन्हा एकदा कांदा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात भेडसावतोय. या संदर्भात अनेक संघटना आता केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विरोधात मोर्चा काढत कांदा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मागणी करताय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.